माजी मंत्री जयंत पाटील यांच्याकडून विवेक कांबळे यांच्या कुटुंबियांचे सांत्वन. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी मंत्री जयंत पाटील यांनी माजी महापौर कालकथित विवेक कांबळे यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केलं. यावेळी विवेक कांबळे यांच्या पत्नी रेखा कांबळे, मुलगा श्वेतपद्म, मुलगी निशा आणि शताब्दी यांच्यासहित कुटुंबियांतील अन्य सदस्यांची भेट घेतली. श्वेतपद्म आणि कांबळे कुटुंबियांच्या कायम पाठीशी राहीन असा विश्वास यावेळी पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, आर पी आयचे मिरज तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, आर पी आयचे स शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, राष्ट्रवादीचे राहुल पवार, बाळासाहेब होनमोरे, आयुब इनामदार यांच्यासहित राष्ट्रवादी आर पी आयचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.